मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे यांना लोक एवढं का मानायचे, का मानतात अजूनही? त्यांच्यावर इतका गाढा विश्वास, प्रेम, श्रद्धा, आदर कशामुळे ठेवला असेल बरं लोकांनी? कारण बाळासाहेब ठाकरे जे बोलायचे तेच करायचे, ओठात एक आणि पोटात एक असं त्यांचं अजिबातच नव्हतं. वंदनीय बाळासाहेब ठाकरे नेहमी आपल्या भूमिकेवर ठाम असायचे आणि त्यांनी कधीच त्यांच्या समर्थकांना संभ्रमात टाकलेलं नाही किंवा त्यांचा वैचारिक गोंधळ होईल अशी भूमिका देखील बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही घेतली नाही. बाळासाहेब ठाकरे म्हणजे एक बार बोल दिया तो बोल दिया, बात खतम. त्यांचा तो बाणा, त्यांची करारी वृत्ती, आहा हा हा, लाजवाब. अंगावर शहारे येतात आजही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची आठवण आली की. आणि याच्या अगदी उलट घ्यावं नाव, इच्छा होत नाही हो, पण आता व्हिडिओ त्यांच्यावर बनवायचा आहे म्हणून नाव घ्यावं लागतंय. वंदनीय बाळासाहेबांच्या अगदी विरुद्ध विरोधाभास म्हणजे उद्धव ठाकरे, जे कधीही आपल्या कुठल्याही भूमिकेवर ठामपणे नसतात. मुळात त्यांची कुठली भूमिकाच नसते. शरद पवार काही बोलले की बस त्यांची री ओढायची, राहुल गांधी काही बोलले की बस त्यांची री ओढायची. थोडक्यात काय तर आपल्या वडिलांचा आदर्श साफ पुसून टाकलेला आहे आणि नको त्या लोकांच्या नादी उद्धव ठाकरे लागलेले आहेत. उद्धव ठाकरे आपल्या भूमिकेवर कधीही स्पष्टपणे ठाम नसतात. याचं एक छोटंसं उदाहरण आत्ता आम्ही तुम्हाला देऊ इच्छितो, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा. उद्धव ठाकरे आपल्या सभांमधून, भाषणांमधून किंवा पत्रकार परिषदेमधून narendra modi आणि भाजपवर बेछूट टीका करतात. टीका करत असताना उद्धव ठाकरे यांचा सूर असा असतो की narendra modi शेतकऱ्यांना फसवतात, सर्वसामान्यांना लुबाडतात, महाराष्ट्राचं त्यांनी वाटोळं केलेलं आहे आणि narendra modi हे फक्त आणि फक्त त्यांच्या श्रीमंत मित्रांसाठी काम करतात. म्हणजे कोण? adani आणि अंबानी. काहीही झालं की mumbai तोडण्याचा डाव, mumbai गुजरातला जाणार, अमकं गुजरातला दिलं, तमकं गुजरातला दिलं. अहो तुम्ही मुख्यमंत्री होते ना, तुम्ही काय आणलं महाराष्ट्रामध्ये ते सांगा आम्हाला. वर यांचा आरोप असा आहे की narendra modi हे त्यांच्या या व्यावसायिक मित्रांना लाखो कोटी रुपयांचा फायदा करून देतात, त्यामुळे आता narendra modi यांचं सरकार उलथवून टाकलंच पाहिजे, काहीही करून आता देशामध्ये भाजपचं आणि नरेंद्र मोदींचं सरकार येता कामा नये, असं आपल्या प्रत्येक जाहीर सभेतून उद्धव ठाकरे नेहमीच बोलत आहेत. एका सभेमध्ये तर त्यांनी चक्क असं सांगितलं की रिलायन्स इंडस्ट्रीजवर बहिष्कार टाका. म्हणजे काय तर mukesh ambani यांच्या रिलायन्सचं जिओ सिम कार्ड वापरणं बंद करा, तुम्ही त्यांचं जिओ सिम कार्ड वापरू नका, त्यांचं इंटरनेट वापरू नका, त्यांचं आर्थिक नुकसान होईल आणि मग त्यांचं डोकं ठिकाणावर येईल, असं उद्धव ठाकरे बोलून गेले. बरं, आता उद्धव ठाकरे यांचे चेले चपाटे जे आहेत, जे आपल्याला खारी बिस्किट मिळावं म्हणून त्यांची तळी उचलतात, ते सोशल मीडियावर सुरू झाले, रिलायन्सचा बहिष्कार करा, जिओचा बहिष्कार करा, अमकं करा, तमकं करा. त्याचा काहीही फरक पडलेला नाही. तुमच्या या बुद्धी गहाण ठेवलेल्या मालकाचं ऐकून तुम्ही जिओचं कार्ड बंद केलं आणि महागडं सिम वापरायला सुरुवात केली. हो, महागडच, कारण तुलनेनं जिओचं सिम अजून सुद्धा बऱ्यापैकी सर्वसामान्यांच्या बजेटमधलं आहे. नुकसान कोणाचं झालं? तुमचंच झालं. त्याचं कारण असं आहे, तुमचा मालक तर सांगून मोकळा झाला हो, तुम्ही पण त्याचं ऐकून मोकळे झालात, पण नंतर तुमच्या मालकानं काय केलं काल? तुमचा मालक सहकुटुंब सहपरिवार म्हणजे आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, रश्मी ठाकरे यांच्यासह कुठे होते? mukesh ambani यांच्या मुलाच्या लग्नामध्ये गुजरातेत. पुन्हा एकदा आम्ही सांगतोय, mukesh ambani यांच्या मुलाचं लग्न गुजरातेत झालं आणि उद्धव ठाकरे आपल्या पूर्ण कुटुंबासह गुजरातमध्ये होते त्या लग्नाला हजेरी लावण्यासाठी. mukesh ambani यांच्या मुलाच्या लग्नाचं हे 3 दिवसीय प्री वेडिंग फंक्शन आहे. म्हणजे काय, 3 दिवस यांच्याकडे समारंभ चालणार आहे. अर्थात 3 दिवस उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार अंबानींच्या या समारोहात मेजवानी झोडणार आहेत. मराठीमध्ये एक म्हण आहे, खाल्ल्या मिठाला जागावे. आता हा ठाकरे परिवार अंबानींच्या समारंभामध्ये गोड, तिखट, खारट अशा सगळ्या प्रकारच्या व्यंजनांवर ताव मारणार आहे आणि मग 3 दिवसांनी परतणार आहे. मग बघूया खाल्लेल्या मिठाला हे जागतात की नाही. शक्यच नाही हो. वंदनीय बाळासाहेबांची शिकवण जे विसरू शकतात, त्यांच्या आदर्शांना धुळीला मिसळू शकतात, ते काय कोणाच्या मिठाला जागणार? काहीही झालं की मराठी अस्मितेचं नाव पुढे करायचं आणि स्वतःचं राजकारण करून घ्यायचं. आता कुठे गेली यांची मराठी अस्मिता? अंबानींच्या सोहळ्यामध्ये जेवायला बसली पंक्तीमध्ये का जेवायला बसलेल्या लोकांना वाढायला आहे तिथे? कसं वाटतं ना ऐकायला? उद्धव ठाकरे यांची मराठी अस्मिता अंबानीच्या लग्नात वऱ्हाडींना पंगत वाढायला उभी आहे. काय बोलावं आणि किती बोलावं या लोकांवर, कधी कधी हा सुद्धा प्रश्न पडतो. तरी बरे ठाकरे परिवारच गेलेला आहे, त्यांचा घरगडी त्यांनी सोबत नेलेला नाहीये, नाहीतर हे महाशय तिथे जाऊन सुद्धा तो त्यांचा मळका चिळका गमछा घुमवत बसले असते, नाहीतर या महाशयांनी तिथे सुद्धा आपला भोंगा वाजवला असता. खरं तर उद्धव ठाकरे यांना सहपरिवार त्या सोहळ्यामध्ये जाण्याची गरजच काय होती? दिवसा उजेडी ज्याला तुम्ही शिव्या देता त्यांच्याच कार्यक्रमामध्ये जाऊन मजा मारता, फोटो काढता. अहो स्वतःचा नाही, किमान तुमच्या त्या निर्बुद्ध शिल्लक सैनिकांचा तरी विचार करा. बिचाऱ्यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागेल तुमच्या ह्या अशा वागण्यामुळे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार अंबानीच्या कार्यक्रमामध्ये जाऊन सहभागी होण्याबद्दल उद्धव ठाकरे यांचे वडापाव सैनिक या गोष्टीचं समर्थन आता कसं करणार आहेत? उद्धव ठाकरे तिकडे पंचपक्वान्नावर ताव मारणार आहेत आणि त्यांचे हे शिल्लक सैनिक इकडे शिळ्या वडापावची वाट बघत बसणार आहेत. काय ही लाचारी, काय हे दुर्दैव, अरे रे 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 रे. फक्त आता खाजगीमध्ये उद्धवजींनी अंबानीच्या त्या कार्यक्रमाची स्तुती करू नये म्हणजे तितकंच त्यांच्या शिल्लक सैनिकांना जरा बरं वाटेल. मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हालाही खूपच विचित्र असं वाटत असेल ना? हो, प्रकारच तितका विचित्र आहे हो. यांचं वागणं इतकं बेबंद, बेताल, बेभरोशाचं आणि अप्पलपोटी आहे ज्याला तोडच नाही. उद्धवजी, 3 दिवस आता तुम्ही तिकडे कार्यक्रमामध्ये जेवणावर ताव मारणार आहात. अंबानी कुटुंब हे शाकाहारी आहे. त्यांच्या या पंक्तीमध्ये अनेक ब्राह्मण जेवताना तुम्हाला तिथे दिसतील. त्यापैकी काही जण चित्रावती सुद्धा घालतील, काही जण वदनी कवळ घेतील. तुम्ही मात्र त्याकडे दुर्लक्ष करा, नाहीतर उगाच मला शेंडी जाणवं आवडत नाही, मला शेंडी जाणवं आवडत नाही म्हणून उपाशी राहू नका. संधी मिळाली आहे, फुक्का जोडून घ्या. अख्खा महाराष्ट्र तुमच्याकडे खूप अपेक्षेने बघतोय उद्धवजी. या 3 दिवसामध्ये तुमचं किमान मूठभर वजन तरी वाढलंच पाहिजे. पुढच्या सभेमध्ये जमलेल्या गर्दीला नमस्कार करताना, दंडवत घालताना जेव्हा खाली बसाल तेव्हा किमान स्वतः उठून उभं राहण्याची शक्ती ह्या 3 दिवसाच्या वजन वाढण्याने तुमच्यात येईल अशी अपेक्षा. काय वाटतंय मित्रांनो, उद्धवजींचं वजन वाढेल की घटेल? तसं राजकीय वजन तर पूर्णपणे घटलेलंच आहे, बाकी देव जाणे. काही बोलायचं असेल आमचा कमेंट बॉक्स तुमची वाट बघतोय. एकीकडे म्हणायचं की narendra modi अंबानींचा फायदा करतायत, अंबानीजला बायकॉट करा, आणि दुसरीकडे त्यांच्याच लग्नामध्ये सहकुटुंब जाऊन यथेच्छ जेवण करायचं, हसतमुख चेहऱ्याने अंबानींसोबत फोटो काढायचे आणि पुन्हा महाराष्ट्रात येऊन आपल्या निर्बुद्ध समर्थकांना असं सांगायचं की अंबानीचा आणि त्याच्या कंपनीच्या प्रोडक्ट्सचा बायकॉट करा. आणि हे बिंडोक लगेच आपल्या मालकाचं ऐकून सोशल मीडियावर बरळायला सुरुवात करतात. सचिन वाझेने याच mukesh ambani यांच्या घराच्या खाली जिलेटिन युक्त गाडी ठेवलेली होती. त्या गाडीमध्ये धमकीचं पत्र सुद्धा टाकलेलं होतं आणि हा सचिन वाझे उद्धव ठाकरेंनीच पुन्हा सेवेमध्ये रुजू करून घेतलेला होता. म्हणजे सचिन वाझे यांच्या करवी उद्धव ठाकरे हेच अंबानींकडून खंडणी मिळवण्याच्या प्रयत्नात होते का? प्रश्न निर्माण होणारच. विचार करा मित्रांनो, ज्या माणसाकडे हे खंडणी मागतात त्याच माणसाच्या मुलाच्या लग्नामध्ये बेशरमपणे सहकुटुंब सहपरिवार जाऊन फुक्का झोडतात आणि पुन्हा महाराष्ट्रात आल्यावर आता हेच बरळणार आहेत की mumbai तोडण्याचा डाव आहे आणि आम्ही mumbai कोणालाही तोडू देणार नाही. अहो ते शक्य नाहीये हो ठाकरे साहेब. उगाच आहे ना mumbai तोडण्याचा डाव वगैरे असं काहीतरी बोलू नये ना, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करू नका, कारण आता ते शक्य नाहीये. कारण गेल्या 10-15 वर्षांपासून तुम्ही ते एकच वाक्य रेटून बोलत आहात की mumbai तोडण्याचा डाव आहे. mumbai कोणीही तोडणार नाही. इथला मराठी माणूस इतका लेचापेचा नाहीये हो, तो त्याच्या स्वाभिमानासाठी काहीही करू शकतो. फक्त तुमच्यासारख्या संधी साधू लोकांनी सतत काहीतरी विचित्र विधान करून त्याला संभ्रमात टाकणं बंद करा. मित्रांनो, आता बरेच जण असं म्हणतील की शिष्टाचार म्हणून आपल्याला जर कोणी आमंत्रण दिलं तर आपण तिथे जायलाच हवं. अहो स्वाभिमान नावाची काही गोष्ट आहे की नाही? अर्थात कोणाबद्दल बोलतोय आपण? ज्यांनी स्वतःची निष्ठा 10 जनपथवर सोनिया गांधींच्या चरणावर वाहिलेली आहे त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा तरी काय करायची? उद्धव ठाकरे यांचं हे असं वागणं तुम्हाला कितपत पटतं हो मित्रांनो? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बरं, 2च दिवसांपूर्वीची एक अंतर्गत बातमी आहे, ती अशी की रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी दिल्लीला जाऊन देशाचे गृहमंत्री अमित शाह यांची खाजगीमध्ये एक भेट घेतली. आता या भेटीचा अर्थ काय लावायचा? एकीकडे महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरे यांचं नाव दिशा सलियान आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या मृत्यूशी जोडलं गेलेलं आहे. त्यावरून राजकारण देखील मजबूत तापलेलं आहे. अनेक गोष्टी अशा समोर येत आहेत ज्यामुळे आदित्य ठाकरे अडचणीत येऊ शकतात. मग कदाचित त्याच पार्श्वभूमीवर रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे गृहमंत्री अमित शहा यांना भेटले नसतील हे कशावरून? बरं, आता ही जी चर्चा झालेली आहे ही खाजगीतली आहे बरं का. म्हणजे बघा, आता पुन्हा गंमत होणार आहे. उद्धव ठाकरे आणि अमित शहा यांच्यात जी चर्चा झाली होती 2019ला ती बंद दाराआड झाली होती आणि त्या बंद दाराआड झालेल्या चर्चेचाच मुद्दा बनवून उद्धव ठाकरे अमित शहा यांच्यावर आरोप लावतात की तुम्ही खोटारडे आहात, तुम्ही पलटूराम आहात, तुम्ही धोकेबाज आहात, तुम्ही आम्हाला शब्द दिला होता पण तुम्ही तुमचा दिलेला शब्द अजिबातच पाळला नाहीये आणि म्हणून आम्ही काँग्रेस सोबत गेलो, असा कांगावा उद्धव ठाकरे करतायत. आता रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे नेमकं कोणत्या गोष्टीसाठी गृहमंत्री अमित शहा यांना भेटले? वर वर सांगायला तर हे सांगतील नाही नाही ती केवळ एक सदिच्छा भेट होती. सदिच्छा भेट होती तर ती तुम्ही महाराष्ट्रात सुद्धा घेऊ शकला असतात ना. गेल्या आठवड्यातच अमित शहा महाराष्ट्रात आले होते तेव्हा तुम्ही त्यांना भेटू शकला असतात. मात्र केवळ अमित शहा यांना भेटण्यासाठी तुम्ही दिल्ली गाठलेली आहे आणि इकडे जाहीर सभेमध्ये काय सांगता, आम्ही दिल्ली समोर झुकणार नाही, आम्ही दिल्लीला वठणीवर आणू वगैरे वगैरे वगैरे. आणि प्रत्यक्षात हे काय करतात तर दिल्लीला जाऊन अमित शहा आणि narendra modi यांच्यासमोर लोटांगणच घालतात. होय, लोटांगणच. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनत असताना एक खूप मोठा अडसर होता, कारण ते कुठल्याही मतदारसंघातून निवडून आलेले नव्हते. तेव्हा विधान परिषदेवरून राष्ट्रपतींच्या अनुमोदनाने त्यांना मुख्यमंत्री बनायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी narendra modi यांच्याकडे गळ घातली. narendra modi यांच्या कृपेमुळे मुख्यमंत्री बनण्याचा त्यांचा मार्ग सुकर झालेला आहे. हे उद्धव ठाकरे आपल्या भाषणात कधीही सांगणार नाहीत. आम्ही सांगतो ना, आम्ही त्यासाठी आहोत. एखाद्याने आपल्याला 5-10 रुपयाची जरी मदत केली तरी आपण त्या माणसाचे कृतज्ञ असतो, आपण त्या माणसाची इज्जत करतो, त्याला मान देतो, शिवाय आपण त्या माणसाचे आभारी असतो. मात्र या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरेंच्या स्वभावातच नाहीयेत. उद्धव ठाकरे हे कृतज्ञ नाही तर कृतघ्न आहेत. आजपर्यंतची त्यांची वागणूक तपासून बघा, तुमचं तुम्हालाच कळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमचा कमेंट बॉक्स हा नेहमीच आतुर असतो तुमच्या प्रतिक्रियांसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शक्य झालं ना तर हे आमचे असे व्हिडिओज आपल्या मित्रपरिवारासोबत खरंच शेअर करा. प्रत्येकाला कळलं पाहिजे हो उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाचं दुतोंडी वागणं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.